युवक काँग्रेस युवक काँग्रेस युवक काँग्रेस युवक काँग्रेस युवक काँग्रेस
जिंदाबाद. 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 अरे मोदी तूने क्या किया?
देश को बर्बाद किया.
अरे मोदी तूने क्या किया?
देश को बर्बाद किया.
अरे मोदी तूने क्या किया?
देश को बर्बाद किया.
युवक काँग्रेस, युवक काँग्रेस.
युवक काँग्रेस जिंदाबाद. युवक काँग्रेस जिंदाबाद. अरे मोदी मोठा की भारत मोठा? भारत मोठा. अरे मोदी मोठा की भारत मोठा? भारत मोठा. अरे मोदी तूने क्या किया? देश को बर्बाद किया. कुणाल दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. कुणाल दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. कुणाल दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. युवक काँग्रेस जिंदाबाद. युवक काँग्रेस जिंदाबाद. युवक काँग्रेस जिंदाबाद. युवक काँग्रेस जिंदाबाद. कुणाल दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. कुणाल दादा तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. युवक काँग्रेस. युवक काँग्रेस, युवक काँग्रेस. युवक काँग्रेस. मोदी तूने क्या किया? देश को बर्बाद किया. अरे मोदी मोठा की भारत मोठा? भारत मोठा. अरे मोदी मोठा की भारत मोठा? भारत मोठा.
आज अकोला शहरामध्ये या बीजेपी सरकारने भारत सरकार सोडून बीजेपी सरकार नावाचे होर्डिंग लावले. या आपल्या देशाच्या पंतप्रधान मोदींनी जनतेच्या पैशातून स्वतःची प्रसिद्धी करण्याचं काम चालवलेलं आहे. आम्ही याचा निषेध म्हणून आज अकोला येथे लागलेल्या पोस्टरवर ते मोदी नाव हटून भारत सरकारचं नाव लावलं आहे. आणि यापुढे पण अकोला शहरामध्ये कुठे मोदी नावा सरकारचे जर बोर्ड झळकले तर युवक काँग्रेस त्याला तीव्र निषेध करते आणि ते बॅनर लावू देणार नाही.